नमस्कार. फायनली आपण पाहतोय आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, मीराला घरातलं काम करण्यासाठी देविका आणि निरूपाने दोघांनी मिळून कामाला लावण्याचा प्रयत्न केलेला असतो. मीरा स्पष्टपणे म्हणत असते, देविका जास्त शहाणपणा करू नकोस, तू तुझे आणि तुझ्या नवऱ्याचे कपडे तू धुवायचे. त्यावर देविका म्हणत असते, अगं मीरा असं काय करतेस, या घरात मी बसून असते का सांग मला. मी सकाळी कामाला जाते ती थेट रात्री येते, मग कधी वेळ मिळणार आहे मला मला माझे आणि पंकजचे कपडे धुवायला. त्यावर थेट मीराने म्हटलेलं असतं, मी धुतले असते, मला काही प्रॉब्लेम नव्हताच, पण तुम्हा दोघांचा शहाणपणा जरा अतिच वाढत चालला आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं काम स्वतः करायचं. त्यावर मात्र आता देविकाला नेमकं या मीराला काय म्हणावं तेच कळत नसतं. अशातच आता थेट मीरा आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते. त्यावेळेला देविका चिडून तिथेच सोफ्यावर बसते. तिथे निरूपा आलेली असते. निरूपा देविकाला म्हणत असते, काय गं देविका, काय झालंय, असा चेहरा पाडून का बसलीस तू? त्यावर आता देविका म्हणत असते, बघा ना आई, ही मीरा पण ना जरा अतिच करते. घरातलं दोन काम काय तिला एक्स्ट्रा पडलं, ती लगेचच आता त्या कामातून हात बाहेर काढते. त्यावर निरूपा म्हणत असते, देविका काळजी करू नकोस तू, त्या मीराचं ना तसंच आहे, तिला ना आता बघ कशी वठणीवर आणते मी. आणि लगेचच आता निरूपाने हॉलमधून मीराला आवाज दिलेला असतो, ए फुलवाली चल लवकर बाहेर ये. असा आवाज ऐकल्यावर आतमध्ये मीरा स्वतःशी बोलत असते, म्हणजे या देविकाने आता सासूबाईंजवळ नक्कीच काहीतरी चुगली केली असणार. आणि तेवढ्यात मीरा हॉलमध्ये येते. निरूपा मीराला पाहते आणि बोलू लागते, काय गं हे फुलवाली, मस्ती आली आहे का तुला? बोल लवकर, मस्ती आली असेल तर सांग मला. तेवढ्यात तिथे सत्या आलेला असतो. सत्याने निरूपाचं हे वाक्य ऐकलेलं असतं. सत्या लगेचच म्हणत असतो, निरूपा मस्ती आणि माझ्या बायकोला, तीही तू मस्तीत बोलतेस. त्यावर निरूपा लगेचच म्हणत असते, अरे पनवती, तुला मध्ये बोलायला नाही सांगितलं मी. त्यावर आता थेट सत्यजित म्हणत असतो, हे बघ निरूपा, जास्त शहाणपणा करणं बंद कर. एकतर माझ्या बायकोशी अरेरावीने बोलतेस तू, आणि त्यात मी मध्ये काही बोललो तर तुला चरबी चढते का? हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अरे तुला थोडी बी काहीतरी लाज आहे की नाही, कसा बोलतोस तू माझ्याशी? त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, काय ना निरूपा, तुझ्याशी प्रेमाने बोलण्याची इच्छाच होत नाही.
अगं तुझ्याशी जर प्रेमाने बोलायचं असेल ना तर बहुतेक 7 जन्म घ्यावे लागतील, तरीही नंतर असं वाटेल की उगाचच बोललो. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. आणि तेवढ्यात निरूपाने समोर उभ्या असलेल्या मीराला म्हटलेलं असतं, काय गं हे फुलवाली, या घरातलं काम करायला आता काय तुला भारी पडायला लागलं का? त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब नक्कीच या देविकाने तुमचे कान भरले असावे. त्यावर निरूपा म्हणत असते, देविकाबद्दल मी एकही शब्द वाईट ऐकून घेणार नाही हा. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, तुम्हाला ऐकावंच लागेल, कारण तुम्ही समजून घेत नाहीये मला काय म्हणायचं आहे ते. आणि अशातच आपण पाहतोय तिथे रिया आलेली असते. रिया म्हणत असते, काय चाललंय काय तुमच्या तिघांचं? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, रिया आता तू आली आहेस ना, या तुझ्या मीरा बहिणीला समजाव जरा. आपण सगळे बाहेर कामाला जात असलो तर घरात हीच असते ना एकटी, तर हिने घरातली कामं केली पाहिजेत की नाही? त्यावर रिया म्हणत असते, हो ऑब्व्हियसली केली पाहिजेत, पण मी काय म्हणते नेमकी कामं काय आहेत? त्यावर देविका म्हणत असते, आमच्या सगळ्यांचे कपडे धुवायचे. त्यावर रिया म्हणत असते, असं असेल तर मॉम तुम्हीही मीरा वहिनीला मदत करू शकता ना? त्यावर आता निरूपा म्हणत असते, मी का करू मदत हिला? त्यावर रिया म्हणत असते, असं काय करताय मॉम, अहो मीरा वहिनी एकटीच कपडे धुणार, कसं वाटतं ते? तसं तुम्हीही कुठे बाहेर कामाला जात नाही, मग तुम्ही तिच्याबरोबर मिळून या घरातील सगळी कामं करूच शकता ना? आता रियाने इथे तर निरूपाची चांगलीच फिरकी घेतलेली असते, त्यामुळे निरूपा चांगली कचाट्यात सापडलेली असते. निरूपा स्वतःशी बोलत असते, इथे तर या रियाने माझी चांगलीच फिरकी घेत मला कामामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. आता हिच्या बापाकडे प्रचंड संपत्ती आहे, त्या संपत्तीमधला मलासुद्धा काहीतरी लाभ मिळायला पाहिजे, म्हणून मला हिच्या इच्छेविरुद्ध जाता येणार नाही. आणि अशातच आता रिया म्हणत असते, काय झालंय मॉम, कसला विचार करताय, करणार आहात ना तुम्ही मीरा वहिनीला मदत? त्यावर लगेचच आता निरूपा मान डोलावते. आणि अशातच आपण पाहतोय रिया म्हणत असते, जा जा देविका, आता तू तुझ्या कामाला गेलीस ना तरी चालेल हा. असं बोलून आता रियाने देविकाला तिथून जणू पाकटवून लावलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, चला बाईसाहेब आपण दोघांनी मिळून आज घरातले सगळे कपडे धुवूया. त्यावर लगेचच आता दोघंही बाथरूमच्या दिशेने जात असताना मध्येच निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, माझी कंबर खूप दुखते ग, मला नाही जमणार कपडे धुवायला. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब अहो कशाला काळजी करताय, कंबर दुखत असेल ना तर जाऊन आराम करा, एक काम करा, टेन्शन घेऊच नका, हे कपडे आहेत ना तुम्हा सगळ्यांचे उरलेले, हे तुम्ही उद्या दोघींनी मिळून धुवा, तुम्ही आणि तुमच्या सून देविकाने. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, म्हणजे? त्यावर मीरा म्हणत असते, मी फक्त माझे माझ्या नवऱ्याचे, रियाचे प्लस रवी भाऊजींचे आणि बाबांचे, आजीचे एवढेच कपडे धुणार. तुम्ही तुमचे, देविकाचे, पंकजचे कपडे वेळ मिळेल तेव्हा धुवा. असं बोलून आता मीराने चांगलाच निरूपाच्या डोक्यात बॉम्ब फोडलेला असतो. त्यामुळे निरूपा चांगलीच हँग झालेली असते. तिला नेमकं काय करावं सुचत नसतं. आता संध्याकाळ झालेली असते. ही जी देविका असते ती घरी आलेली असते. घरी आल्यावर बघते ती दारात कपडे तसेच ठेवण्यात आलेले असल्यामुळे ते डोकं फिरलेलं असतं. ती लगेचच म्हणत असते, हे कपडे अजूनही धुण्यात आलेले नाही आहेत का असं? त्यावर मीरा म्हणत असते, याचं उत्तर तू तुझ्या सासूला विचार. आणि अशातच आता थेट देविकाला नेमकं कळत नसतं की काय करावं. अशातच आता आतून बाहेर आलेल्या निरूपाला देविका म्हणत असते, काय हो आई, काय झालं तुम्हाला? तुमची कंबर दुखते का? त्यावर निरूपा लगेचच म्हणत असते, हो माझी कंबर दुखते. त्यावर देविकाला कळून चुकलेलं असतं की आपल्या सासूबाईने दुपारी मीराच्या बरोबर कपडे धुण्यापासून फारकत घेतली असावी, त्यामुळे नाटकं करून ती बाजूला झाली आहे. आता हे कपडे झक मारून मलाच धुवावे लागतील. अशातच आता देविका गपगुमान बेडरूममध्ये जाते. इकडे आपण पाहतोय सत्यजित म्हणत असतो, हे बघ धुमकेतू, तुला एकच मला सांगायचं आहे, या सगळ्या प्रकरणात पडण्यापेक्षा ना आता तू स्वतः तुझ्या बाबतीत विचार करायला लाग, कारण या सगळ्यांचा विचार करत बसशील ना तर हे सगळे तुला फक्त आणि फक्त गुंडाळणार, त्याशिवाय या सगळ्यांचा काहीच प्लॅन नाही आहे. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.